नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत परभणी जिल्हा, गंगाखेड तालुका आणि पालम या गावामध्ये. हे तीन साडेतीन एकरचं क्षेत्र आहे आणि आपल्याला तीन ते साडेतीन एकरच्या क्षेत्रामध्ये एक विहिरीचा पॉईंट काढायचा आहे. हे असं क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला विहिरीचा विहिरीचा पॉईंट काढायचा आहे. पॉईंट काढायला चालू करायचं आहे. बघू आता कुठल्या भागात पॉईंट निघतं, काय निघतं ते आपण चेक करू. एकंदरीत असा एरिया आहे. बघू आता कुठल्या भागात पॉईंट निघतं, काय निघतं ते चेक करू. आपल्याला विहिरीचा पॉईंट काढायचा आहे. चला तर मग पॉईंट काढायला सुरुवात करू. ओके,
पंधरा आलं तरी इथंच येतंय. पस्तीस सतरा इथं येतंय.
सेंटर आहे ओके, म्हणजे जास्त कडीला जात नाही, काही नाही काही नाही.
हम्म. ओके ओके ओके.
तुमचं ओके दाखवून ओके आहे, काय नाही आम्हाला अडचण इकडे.
बाबा तिथपर्यंत पण जात नाही हा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण एक दोन ते तीन आठवड्याखाली एक विहिरीचा पॉईंट आपण गंगाखेड तालुका पालम या गावामध्ये दिलेला होता आणि ह्या गावाच्या गावामध्ये आपण विहिरीचा पॉईंट दिला होता, तर विहीर कंप्लीट झालेली आहे. हे एकदम ड्राय भाग, माळरान असल्यासारखा हे भाग आहे आणि ह्या माळरानावर विहिरीचा पॉईंट कंप्लीट झालेला आहे, सक्सेस झालेला आहे. जेणेकरून आपण दिलेल्या पॉईंटला चांगला आणि चांगल्या प्रकारे पाणी लागले. तसं तर म्हणलं तर हो काही पूर्ण पाषाण लागलेलं आहे विहिरीला, टोटली पाषाण आहे, पण त्याच्यामध्ये असं काही मुरमाचा एक लेअर लागलेले आहेत जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी चांगलं लागलेलं आहे. तर आपण आता ते विहिरीच्या जवळपास आलेलो आहोत आणि बघूत आता विहिरीला आपण फ्रॅक्चर कसे लागलेले आहेत, काय लागलेले. पण एकंदरीत समोरच्या व्यक्तीचा फोन आला होता की एकंदरीत पाणी चांगलं लागलेलं आहे. बघूत आता विहिरीच्या काठावर गेलेलो आहोत. अच्छा, हे विहिरीचं पाणी दिसतंय का नाही दिसत काही पता नाही, पण आज मे महिना चालू झालेला आहे आणि मे महिन्याच्या एंडिंगला जवळपास किती फूट अंतरावर पाणी आहे? जवळपास बघा, हे वरचं दहा ते बारा फूट आणि तिथून खाली एक दहा बारा फूट, एक वीस ते बावीस फुटाला पाणी आहे सध्या आज विहिरीमध्ये. विहिरीला पाणी एकंदरीत चांगलं लागलेलं आहे, जेणेकरून आज मे महिन्यात देखील मे महिन्यात देखील एकदम व्यवस्थित पाणी आहे. हे असं पाणी लागलेलं आहे.
आज मे महिन्यात देखील मस्त पाणी लागलेलं आहे आणि फ्रॅक्चर टोटली मुरमाचा आहे, खाली पाषाण लागलेला आहे, पण चांगला फ्रॅक्चर आहे. फ्रॅक्चरमध्ये चांगलं पाणी मिळालेलं आहे. आणि हे जवळपास आपल्याला दोन ते तीन आठवड्याखाली बो विहिरीचा पॉईंट दिला होता आणि चांगल्या प्रकारे सक्सेस झालेला आहे. एकदम व्यवस्थित एक एकदम माळरान असल्यासारखं हे मा शेत आहे बघा, एकदम माळरान, एकदम उंच टेकडीचा भाग असल्यासारखा आहे, पण विहीर मात्र चांगली सक्सेस झालेली आहे. आपण water detector, G R, P Q W T, copper rod आणि नारळ या चार पाच मेथडनं विहिरीचा पॉईंट दिलेला आहे आणि विहिरी आज कंप्लीट झालेली आहे, एकदम कंप्लीट. फक्त आता इथं इथं लाईट हे दिसत नाही, त्याच्यामुळं थोडंसं इथं कुठलंही नियोजन त्यांना करता आलेलं दिसेना गेले, पण पाणी एकंदरीत चांगलं आहे. जवळपास पन्नास फुटाची विहीर आहे. पन्नास फुटाच्या विहिरीमध्ये फक्त वीस ते बावीस फुटावर हे पाणी आहे, वीस ते बावीस फुटावर पाणी आहे, बाकी टोटल विहीर भरून गेलेली. चांगलं पाणी लागलेलं आहे. आपण आपण फक्त प्रयत्न करतो, बाकी यश ज्याचे त्याचं लक बॅड लक, ज्याचे त्याचं नशीब, ज्याचे त्याच्यानुसार. आपण ह्या जेवढं क्षेत्रामध्ये चांगले चांगले फ्रॅक्चर कुठं आहेत तेवढंच आपण कन्फर्म करतो, पण आपल्याला एकंदरीत ह्या ठिकाणी फ्रॅक्चर चांगले मिळालेले आहेत, जेणेकरून आज मे सुरुवात आहे, पण मेच्या भागामध्ये देखील मे चालू आहे तरी पण आज देखील ह्या विहिरीला नंबर एक पाणी आहे. बघूत आता हे शेतकरी कितपत खुश आहेत आणि कितपत समाधानी आहेत ते त्यांची भेट झाल्यावर आपल्याला कळूनच जाईल. पण एकंदरीत चांगलं पाणी आहे बघा हे. आज मे महिन्यात देखील चांगलं पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. आता भरपूर जणांचं म्हणणं येतं की जवळपास दहा विहिरी दिल्या, त्याच्यातून सात आठ विहिरी सक्सेस झाल्या, एकला दोन विहिरी फेल गेल्या ह्यांच्या, असं भरपूर जणांचं म्हणणं येतं. पण त्याचं कारण काय राहतं, आम्हाला तुमच्या क्षेत्रामध्येच तेवढं जेवढं क्षेत्र तुमचं आहे तेवढ तेवढ्याच क्षेत्रामध्ये आम्हाला चांगल्यात चांगला पाण्याचा सोर्स कुठं आहे, काय आहे, त्याच्यामध्येच आम्हाला ॲडजस्ट करून पॉईंट द्यायचं असतंय. किंवा त्या शेजाऱ्याच्या इथं फुल पाणी लागलं, जास्त पाणी लागलं विहिरीला म्हणून तेच पाणी आपल्या इथं मिळावं ही अपेक्षा चुकीची. कारण आम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये जेवढं चांगलं फ्रॅक्चर असेल, जेवढं चांगलं पाणी असेल तेवढं हुडकायचं, हु शोधण्याचं काम आम्ही करतो. बाकी ज्याच्या त्याचं नशीब, आपण फक्त प्रयत्न करतो, बाकी यश देणारा वरती आहे. चला, एकंदरीत विहीर नंबर एक सक्सेस झालेली आहे. <sighs> जबरदस्त सक्सेस आहे, जबरदस्त. ओके.